रामकाळे मित्रमंडळाने सामाजिक बांधिलकी जपत ऊसतोड मजुरांच्या कुटुंबियांची दिवाळी गोड केली आहे. दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही स्वर्गीय रामशेठ काळे मित्रमंडळाच्या वतीने घोडेगाव येथील परांडा वस्तीवर ऊसतोड चालू असलेल्या शिवारात प्रत्यक्ष जाऊन तेथील 150 कामगारांना दिवाळी फराळाचे स्वर्गीय रामकाळे मित्रमंडळाच्या सदस्यांनी तसेच भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे युवा संचालक प्रदीपदादा वळसे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे उपाध्यक्ष माऊली आप्पा गावडे, ज्येष्ठ संचालक शांताराम बापू हिंगे, बाळासाहेब घुले, बाबासाहेब खालकर, मारुती आसवार, तानाजी जंबूकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच घोडेगाव येथील वरिष्ठ नेते, पंचायत समितीचे माजी सभापती कैलास बुवा काळे, माजी सभापती सखाराम घोडेकर, राम काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष सोमनाथ काळे, भीमाशंकर साखर कारखान्याचे संचालक अक्षय शेठ काळे, गिरवलीचे माजी सरपंच संतोष सईद, नारोडीचे माजी उपसरपंच नवनाथ हुले आदी मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. तसेच राम ग्रामीण पतसंस्थेच्या सर्व सभासदांना दिवाळी गिफ्ट म्हणून प्रत्येक सभासदाला फिल्टर जारचे असे अंदाजे 5,50,000चे दिवाळी गिफ्टचे वाटप रामकाळे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले. याप्रसंगी नर्मदे हर ग्रुपचे अध्यक्ष विनोद काळे सर, रामग्रामीण पतसंस्थेचे उपाध्यक्ष विजय मेहेर, प्रमोद गांधी, महेश बोराडे, आशुतोष काळे, राम करपे, घोडेगावचे माजी उपसरपंच सुनील इंदोरे, गणेश काळे, नेताजी फदाले, अभिजित दरेकर, इम्रान पठाण तसेच नवनाथ झोडगे, विनोद गुप्ता, अजित राजे काळे, शनी करपे, गणेश काळे, सचिन काळे व राम ग्रामीण पतसंस्थेचे तज्ज्ञ संचालक, कारखान्याचे घोडेगाव विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सोमनाथ काळे यांनी तर आभार घोडेगाव ग्रामपंचायतचे माजी सरपंच तुकाराम काळे यांनी मानले. या बातमीची दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव तालुका ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहूयात.
फराळ वाटपाचा कार्यक्रम जो राम काळे मित्र मंडळाने आयोजित केलेला आहे, अत्युत असा उपक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय प्रदीपदादा वळसे पाटील, माऊलीदादा गावडे, आमचे मार्गदर्शक सखाराम पाटील काळे, मार्गदर्शक आदरणीय कैलासभाऊ काळे, तसेच उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित राहिले. आज खऱ्या अर्थाने आज आठवण येते ती आदरणीय आबांची. सतत समाजाचा वसा घेतलेला असे आमचे आबा सतत समाजाला काहीतरी आपण देणे लागतो या पद्धतीने आबांनी काम केलं आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून भीमाशंकर सहकारी कारखान्याचे संचालक बंटी काळे हे काम करत आहेत. हे काम करण्याबरोबर ते आज उत्कृष्ट असे शेतीमध्ये नुसतंच मार्गदर्शन नाही करायचं तर प्रत्यक्ष प्लॉटवर जाऊन सर्व शेतकऱ्यांना एक चांगली माहिती द्यायची असाच उपक्रम बंटी काळे यांनी घेतलेला आहे. मी सर्व रामकाळे मित्रमंडळांच्या सर्व संचालक असतील, राम काळे मित्रमंडळाचे पतसंस्थेचे संचालक असतील, सर्वांचे मी मनापासून आभार मानतो.
खरं तर आपण दिवाळी करत असतो आणि आपल्या घरांमध्ये चांगल्या प्रकारची दिवाळी आपण साजरी करत असतो, पण हे बिचारे कामगार आपल्या शेतावर येऊन ऊस तोडायचं काम करत असतात आणि आबा नेहमी त्या लोकांची दिवाळी साजरी करायचं काम करत असायचे. म्हणूनच राम ग्रामीण पतसंस्थेने आणि राम काळे मित्र मंडळाने हा उपक्रम चालू ठेवला आहे आणि या पुढच्याही काळात चांगल्या प्रकारचा हा उपक्रम आम्ही राबवणार आहोत. तसेच कोरोनाच्या महामारीच्या काळामध्ये सुद्धा पतसंस्थेने जे लोकांना जे काही सहकार्य करायचं आहे ते चांगल्या प्रकारे केलेलं आहे. मग ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून असन आणि बाकीच्या आर्थिक माध्यमातून असन, चांगल्या प्रकारची लोकांची व्यवस्था करून द्यायचं काम पतसंस्थेने आणि मंडळाने केलेले आहे.
आपण दरवर्षीच दिवाळीच्या सुरुवातीला किंवा दिवाळी चालू असताना या ऊसतोड मजुरांना फराळ वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं घोडेगावला नेहमी येत असतो. परवा अक्षयरावांचा मला फोन आला की असा असा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे आणि संध्याकाळी कार्यक्रमाची वेळ ठरली. मी त्यांना फक्त निलेशराव एवढंच सूचित केलं की संध्याकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत ग्रहणाचा टायमिंग आहे आणि अशा वेळी जरा थोडंसं ग्रहणात वाटण्यापेक्षा मग दुसऱ्या दिवशी वाटू. म्हणजे काल बरीचशी मंडळी आपल्यातले डायरेक्टर काल बारामतीला पवार साहेबांच्या भेटीसाठी जात असतात, त्याच्यामुळं कालही काही शक्य झालं नाही आणि म्हणून आज तातडीनं हा कार्यक्रम, खरं तर दिवाळी अजून सुरूच आहे, काल जरी संपलेली असली तरी अजून आपण सर्वजण दिवाळीच्याच त्या उत्साहामध्ये आहे आणि खऱ्या अर्थानं या ऊसतोड मजुरांना फराळ वाटप, त्यांचा सन्मान करणं ही परंपरा रामशेठ आबांनी सुरू केली आणि तीच परंपरा अक्षयराव आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने ती चालू ठेवली. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. साधारणतः या परिसरामध्ये 150च्या आसपास कुटुंब ऊसतोडीच्या संदर्भामध्ये ह्या गटामध्ये आहे. त्या सगळ्यांना या गटातील असलेल्या वेगवेगळ्या गावांमध्ये ते फराळ जातं आणि त्याचा आनंद हा जसा ज्यांना मिळतं त्याच्याबरोबर जे देत आहेत किंवा बाकीच्या सगळ्यांचेच हात ज्या कामासाठी लागत आहेत त्यांच्या पण मनावर, त्यांच्या चेहऱ्यावर ती प्रसन्नता दिसून येते. एक चांगला कार्यक्रम सातत्यानं आपण सुरू ठेवलेला आहे. मला या निमित्तानं घोडेगाव परिसरातील सर्वच तरुण कार्यकर्त्यांना, वडीलधाऱ्या मंडळींना एवढंच एक आवाहन करायचं की हा उपक्रम फक्त फराळ वाटपापुरताच राहिला पाहिजे असं नाही किंवा एखाद्या रामशेठ मित्रमंडळापुरता सीमित राहिला पाहिजे असं नाही. तर ज्याला ज्याला यथोचित आपल्याला याच्यामध्ये जसं सहभाग घेऊन अधिक काहीतरी त्याचं वाढ करता आली पाहिजे आणि म्हणूनच आपला सगळ्यांचा सहभागसुद्धा या निमित्तानं भविष्यकाळामध्ये वाढावा अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी 11:30 वाजता कारखाना सुरू झाला, पण त्याच्या आधी 4-5 दिवस आपण सर्वांनी पाहिलं की प्रचंड अतिवृष्टी झाली, प्रचंड पाऊस झाला आणि ऊसतोड मजूर कारखाना साईडवर आलेलं होतं, आपापल्या भागात आलेलं होतं आणि अशा प्रसंगामध्ये वरून पाऊस पडतोय, कोप्यांमध्ये पाणी जातंय, अशा वेळेस सुद्धा कारखान्यावर असलेल्या मंडळींना जवळपास रोजचं 4,500 लोकांचं जेवण कारखान्याच्या वतीनं त्या ठिकाणी केलं जात होतं. आणि त्याचबरोबरीनं यांची सगळ्यांची दिवाळी चांगल्या पद्धतीनं व्हावी ही भावना आदरणीय नामदार साहेबांची सातत्याने राहिली आणि म्हणून सर्व ऊसतोड मजुरांसाठी रेशनचं एक किट तात्या आम्ही सर्व ऊसतोड मजुरांसाठी कारखान्याच्या वतीनं पाठवलेलं आहे. जे तुमचे वाहन मालक असेल त्यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेलं असेल, मिळालं का नाही मिळालं? हां, तर त्याच्यामध्ये 1 किलो साखर, 1 किलो तांदूळ, 1 किलो डाळ, 1 लिटर तेल, मीठ, त्याच्यानंतर मसाल्याच्या पुड्या, नाही साबण नव्हता, रवा होता. एवढ्या 7 गोष्टी तुम्हाला पाठवण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि प्रत्येक यंत्रणेला त्या ठिकाणी जवळपास 450 350 रुपयाच्या आसपास आपण किट देण्याचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे. परंतु ही अतिवृष्टी झाली किंवा थोडीशी गैरसोय झाली म्हणून कारखान्याने हा उपक्रम केला. पाठीमागच्या कोविडच्या काळामध्ये सुद्धा सगळ्यांना रेशन त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. बाकीच्या आरोग्याच्या दृष्टीनं सुद्धा चांगल्या पद्धतीनं व्यवस्था केली आणि आपले वाहन मालक किंवा आपले मुकादम जे आहेत त्यांच्या बरोबरीनं ह्या गटात मला विशेष करून म्हणजे आमचे आपल्या कारखान्याचे वेगवेगळे गट आहेत पाटील साहेब, परंतु ह्या घोडेगाव गटामध्ये अक्षयराव असतील, तानाज शेठ असतील, पूर्वीच्या काळामध्ये सखाराम शेठ असतील, ह्या मंडळींनी भगवान शेठ असतील, आता तात्या तुम्ही आहेत, पण विशेष जपण्याचं काम या मजुरांना या गटातील कार्यकर्ते संचालक या निमित्तानं सातत्यानं करतायत.